यांनी काल बीडमधील मतदानाचा व्हिडिओ पोस्ट करत बोगस मतदानाचा आरोप केलेला होता आणि त्यानंतर आज पुन्हा रोहित पवार यांनी परळीमधील एक नवा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. बूथ ताब्यात घेऊन मतदान बूथ ताब्यात घेऊन मतदान मारण्याचा हा नवा परळी पॅटर्न maharashtra ला शोभत नाही असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तर नाव न घेता रोहित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर देखील टीका केलेली आहे. दरम्यान रोहित पवार यांनी नेमकं काय ट्वीट केलं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. बूथ ताब्यात घेऊन मतदान मारण्याचा हा नवा परळी पॅटर्न maharashtra ला शोभत नाही. पंकजाताई, तुम्ही कदाचित यामध्ये सहभागी नसालही, पण तुमचे बंधुराज कुठल्या पातळीला जाऊ शकतात हे कदाचित तुम्हालाही माहीत नसेल. सत्तेतून ही हिंमत येत असेल तर मग ही लोकशाहीसाठी निश्चितच धोक्याची घंटा आहे. निवडणूक आयोगाने चौकशी करावी ही विनंती आहे. निवडणूक आयोग किती दिवस बघायची भूमिका घेतं हे बघूया, अशा प्रकारचं ट्वीट रोहित पवार यांनी केलेलं आहे.